Good morning Leo, good morning. असं पाणी भरून ठेवलेलं असतंय. लिओ सगळा धिंगाणा करतो पाण्याचा. उमलायला लागल्यात कळ्या, काहीतरी खराब झालेत. हिरो घे तुझं बेडूक कुठे? बेडूक बेडूक लिओ बेडूक इकडं हो झाडापासून दे इकडं माझं बेडूक येते, तुझं नाही. दे इकडं, दे इकडं, दे इकडं लोट्या. नळापासून लांब हो तू. हा, अंडूची पोळी केली तुला खायला, चल लिओ. सरक सरक सरक. आता हे पाईप तोडायचं आहे. चल जेवण करू आपण. छान छान अंडूची पोळी आणली तुला जेवायला. बाळा जेवण राहिलंय अजून अर्ध. अच्छा मध्ये ब्रेक घ्यावा लागत त्याला. सापडला मग नाही, मग नाही घ्यायचं. सरक आमचं मग सगळे मग तोडीतो. मग ठेवायला जागा केली इतक्या वरती. चल बरं जेवण करायला. नको चाटू ते भांडे घाणेरड्या, तसे भांडे नाही चाटीत जायचे. लिओ काय होतंय पायाला? याचं रोजचं आहे नाटकं नाही का लिओ? दिवसभर नुसतं पाणी खेळत बसायचं. सकाळी सकाळी पाणी येत असतं आमच्याकडं, सगळं भरून ठेवलेलं असतंय. बिस्किट खायचं आहे की त्याला कंगव्याला. थांब देते मी, थांब बोलू दे मला, थांब.
दम नाही निघत अजिबात ना, फार डोक्यावर चढलाय माझ्या. चल 2-3 घास राहिलेत. Leo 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 लिओच्या तावडीत मग सापडला असता, मी खूप वाचवला त्याला. आणशील बाई, बघ मम्मी काय म्हणती, मग घेतला असता तुम्हाला हाणलं असतं. आम्हाला हाण बाई, त्याला हाण त्या लिओला.
लिओला तर हाणलंच असतं.
गं म्हणजे बाळ अयो बादली दिली ढकलून. लिओ साहेब चला जेवण करायला. इकडं ओ लिओ, नळ तोडशील लिओ.
मावशी ते फुलं लय भारी दिसते.
यो यो सर.
म्हणलं अगं रोप येते ना आता लय.
आपल्या गुलाबाचे झाड बघ किती आवडले ते, कालच्या पाहुण्यांना घेऊन गेले आपलं झाड. चल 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 इकडे, पाणी प्यायचं. त्याचा गोळा थोडा कमी वाटतोय का, का तेवढाच वाटतोय?
मला वाटलं होतं कमी.
घडीत कमी वाटतोय, घडीत तेवढा वाटतोय. दे इकडे चप्पल, चप्पल चप्पल दे. काय करतो? चप्पल घेऊन आलास ती घाण चप्पल. ले बाई.
फाडायचं काय येतो सोफा.
चल झोपायला. रिमोट. लिओला खायची मावा कुल्फी खायची लिओला. थांब थांब थांब, कागद काढू दे, कागद काढू दे. लिओ खातोय मावा कुल्फी. थंड थंडा, हळूहळू खा, हळूहळू. सांगते बाळा, नीट खा. थांब, खालचं ताट इथं. हां, माकड कसं खाते, कसं खाते माकड. सर्दी होईन ना. तोडू नको, तोडू नको. चाटून खा. माझ्या हातावर सांडवली हेडपाट. नीट खा ना. आवलो ते तुला. तोडू नको, तोडू नको, तोडू नको, तोडू नको. हा, असं सांडत होते मग. नीट खा.
फिनिश. काय चाललंय Leo? आहे कुल्फी खाली ना तू आत्ताच? कापड फाडीत बसलं येडपाट. मॅच बघतोय तो Leo, बघतोय मॅच IPL. केस किती छान उडतायत माझ्या बाळाचे. उडते केस बुरू बुरू, हेड आउटच नाही होत.
किती खेळायचे येड.
Leoचं पार्सल आलं. Leoला सुपर टेल ॲपवरून ऑर्डर केलं होतं. Leoसाठी Liv 52 syrup order केलं होतं, 2 बॉटल्स, 30-30 mlच्या 2 बॉटल. याने डॉगची भूक वाढते आणि लिव्हर हेल्दी राहतं, त्यासाठी ऑर्डर केलं होतं. Leoला पहिलं पण आहे, पण पहिली बॉटल संपत आली म्हणून ऑर्डर केलं होतं. Leo तुझं पार्सल आलं. सुपर टेल ॲपवरून केलं होतं ऑर्डर. Leo parcel आलं, चल औषध प्यायला. सिरप वाढ होती डॉगची चांगली आणि सिरपने वजन वाढतं डॉगचं, भूक पण वाढती. लिव्हरला सूज वगैरे काय आल्यावर देते ते, लिव्हर हेल्दी राहावं त्यासाठी. कशी बॉटल आहे, 30 mlची म्हणल्यावर लय छोटी आहे. थांब रे Leo. ग्लास बॉटल आहे आणि त्यांनी ड्रॉप पण दिलाय सोबत.
हिमालयात.
हिमालया कंपनीचं. Good evening. आणि व्हेज आहे Leo, तुझं औषध आलंय.
Hi hero, good evening. Hero, कोण दिसतंय तुला? हं? Leo baby, हे Leo baby. काय बाळ पाहिजे? काय ऐकू आलं? काय ऐकू आलं? पाणी लावून घेतलंय तोंडाला. दाखव, पुसू दे. चिक चिक. लिओ भाऊ, हे लिओ भाऊ, तुझं बेडूक ओरडत आहे बघ. Leo Kumar. काहीच नाही दिसत ना आज. क्युटी पडन खाली, नको टाकू हा. बाळ पडन तुझं खाली. नीटदार <laughs> मुद्दा पण टाकून देतोय. सर बघू दे मला, लागलं तुझ्या बाळाला आता. मी नसते काढीत आता, बस तसंच. का टाकलं तू माठ्या? सरक बाजूला, आपण काढू. सरक, चल बाजूला सरक. पडला ना खाली, लिओचं बाळ पडलं खाली. तुझ्या बाळाला लागलं असं ना आता किती. असला कसला पप्पा टाकून देतो बाळाला खाली. काढायचंय, काढायचंय. बाळ पडलं ना खाली. कुठे आहे बेडूक? कुठे बेडूक? बेडूक खाली ना. लिओचं बेडूक पडलं. थांब बाळा, मी काढते. सरक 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 सरक. अरे सरकला तर काढता येईन ना. आज लय वारा सुटला इकडं.
आज लय वारा सुटला.
पाऊस यायला पाहिजे थोडा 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 थोडा. याला तर किती शेंगा आल्या त्या झाडाला. तिकडं नाही पडलं साहेब, इकडं पडलेलं आहे. घे आणि तिकडे घेऊन चल, तिकडं तिकडं चल. मुद्दा म्हणून टाकीतो इथं, काढायला लावितो माणसाला. हो तिकडं चल, चल तिकडं चल, तिकडं चल बसायला, तिकडं चल माठ्या, तिकडं चल. काय बघतो माझ्याकडं? ईशान किशान शतक केलं, गेला झोपायला तू.
गुदू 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 गुदू. कुणीच नाही दिसत ना खेळायला? कुठे गेलास? काय करतोस? दाखव इकडं, दाखव बेडूक. टाकू नको Leo, Leo टाकू नको. Leo इकडे घे. कशाला टाकून देत आहे काय रे? मज्जा वाटते तुला खाली टाकून द्यायला? हं? लागू ना त्या बाळाला माट्या. तिकडून आणलं इकडं आणि इथं आणून टाकून देतो. अले गोद्या गोड्या लागन ना ते बेडकाला खाली. लिओचं बेडूक पडलं खाली, लिओचं बाळ पडलं, तुझं बाळ पडलं खाली. घे चल, घे घे. काढून दिलं तर मी परत का टाकलं तू? माठ्यासारखं काय करतो तू? तिकडं घे. चावतो चावत, काढू काढू काढ म्हणतोय. थांब काढते, थांब सरक. चला चला काढू आपण. नसते देत मी तुझ्याकडं, तू पाडितो त्याला. कोकिळा किती छान ओरडती. लिओला आता करायचंय जेवण. फाडू नको Leo बाई, फाडू नको, खाऊ नको, फाडून टाक, खाऊ नको. कसला आवाज आलाय? Leo तो लुकडा लुकडा दिसायला लागला. ए झाडापासून लांब हो Leo, झाडापासून लांब Leo. ओ ओ पागल. मी रात्री तोडलंय लिओनी ही फांदी. कळ्या होत्या त्याला किती. कुठं गेला Leo? काय तुझ्या तोंडात दाखव, तोंडात काय तुझ्या दाखव. पाडशील तू मला बरं का.
कुठे गेला Leo, कुठे गेला? काय तुझ्या तोंडात दाखव. मी नाही येणार तिकडं, मी चालले, बाय. मी नाही येणार. देत नाही ना तुम्हाला काय ते तोंडात दाखवीत नाही ना. कट्टी तुझ्यासोबत. बघू दे, बघू दे, बघू दे. माठिया कसं बघतोय, जा कट्टी. अयो, पक्षी गेले. चल या इकडे बसायला एका जागी, चल. कोण आहे, कोण कोण दिसतंय? कोण दिसतंय बाळा? तुला फांदी तोडायची मला माहिती ना. काय घ्यायचंय, काय घ्यायचं? डोक्यात चाललंय तुझ्या विचार. काय नको घेऊ, चल बस खाली. कोण दिसतंय? कोण आहे? बुबू. कसे डोळे दिसतात तुझे? भूत दिसतंय, भूत. काय काम चाललंय Leoचं रात्रीचं? कुल्फी वितळली. वाया नाही गेली तरी पण. मग मम्मीने सगळी खरडून काढली.
खरडून दिली मी त्याला बाई.
तेवढं बरं केलं. चला आता Leo झोपणार आहे. Bye, good night, sweet dreams, take care, bye. चाटून घेतलं सगळं. Bye bye. नको ग, <laughs> तिने अजून वाढवली बघली. चलो बाय.
काढलं होतं.